अनेक अडचणीमुळं शेतकऱ्यांना त्यांचं जे नोंदवलेलं सोयाबीन सुद्धा त्यांना विकता आलं नाही. यावर्षी 5328 रुपये सोयाबीनचा हमीभाव झालेला आहे. आज बाजारात तुम्ही गेलात किंवा मागच्या वर्षी 4892, आज जरी सोयाबीन बाजारात घेऊन गेलात तरी ह्या हमीभावानं कुठेही खरेदी केली जात नाही. आणि महाराष्ट्रात एक सुद्धा अशी केस नाही किंवा कुठल्या जरी व्यापाऱ्यावर शासनानं कारवाई केली की तुम्ही हमीभावापेक्षा कमी भावानं मालाची खरेदी केली, असं एकही उदाहरण दिसत नाही. त्यामुळे फक्त आपण हमीभाव जाहीर करायचे, शासकीय खरेदी सांगायची, पण प्रत्यक्षात 2-5% पुढे शासकीय खरेदी होत नाही. 90 ते 95% शेतकऱ्याला खुल्या बाजारात हमीभावापेक्षा कमी भावानं आपलं सोयाबीन विकावं लागतं, आपलं जे उत्पादन आहे ते विकावं लागतं. अध्यक्ष महोदय, आपण मुख्यमंत्री मागेल त्याला सौर पंप योजनेच्या बाबतीत बोलतो. निश्चित योजना चांगली आहे, पण मागच्या 2 वर्षापासून त्यातले पंप शेतकऱ्यांची मागणी किती आली? जवळपास 3 लाख शेतकऱ्यांनी मागणी केली होती, त्यातल्या 1 लाख फक्त पंपाला पूर्वसंमती मिळाली, म्हणजे त्यांना वेंडर कोड मिळाला, वेंडर मिळाला, त्यांना सिलेक्ट झाला. आणि त्यातले सुद्धा ते व्हेंडर काय करतात अध्यक्ष महोदय, त्या व्हेंडरकडनं शेतकऱ्यांना सांगितलं जातं तुम्हीच मटेरियल घेऊन जावा, तुम्हीच सिव्हिल वर्क करा. अध्यक्ष महोदय, 2014ला सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यांनी DBT योजना आणली. अत्यंत चांगली योजना आहे, थेट लाभार्थ्यापर्यंत लाभ पोहोचवायची योजना आहे. परंतु मला एक प्रश्न विचारायचा आहे, DBT योजना एवढी चांगली असताना मुख्यमंत्री सोलर मागेल त्याला सोलरमध्ये ही DBT योजना का नाही? तिथं पुरवठादार का सिलेक्ट केले जातात? जर DBT योजना एवढी चांगली आहे, खरंच चांगली आहे, मग बाकीच्या सगळ्या योजना DBT आहे, मग या मुख्यमंत्री मागेल त्याला सोलर योजनेमध्ये DBT योजना का नाही? ठराविक पुरवठादाराकडूनच का पंप घ्यावे लागतात? त्यांची यादी ठराविकच पुरवठादार आहेत आणि ते पुरवठादारांचा कारखाना कुठं आहे, त्यांचं ऑफिस कुठं आहे, कोणालाच माहीत नसतं. आता मागच्या काही वर्षापूर्वी कुसुममधले जे पंप बसले होते, 5 वर्षात त्यांना विमा आहे, त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यांनी कंपनीला कळवलं, त्यांना एकालाही कंपनीनं पंप बदलून दिला नाही. त्यामुळं अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना त्यांना मुभा द्या ना, खुल्या बाजारातून खरेदी करू द्या, त्याला पूर्वसंमती द्या आणि अनुदानाची रक्कम त्याच्या खात्यावर थेट जमा करा. तुमचा 8 तास का की ठराविक पुरवठादाराकडूनच खरेदी करायची, हा 8 तास का? ह्याचं उत्तर सरकारनं शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
अर्धा तास, अर्धा तास, अर्धा तास.
अध्यक्ष महोदय, आपण सांगितलं, आता जो दुसरा प्रस्ताव आहे त्यात
नाही, नाही, अर्धा तासात येत आहे का?
दावोसच्या 63 कंपन्यांशी करार झाले, एवढी गुंतवणूक आली, 16 रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ही जी रोजगार निर्मिती होते हे कुठं होतं? पुणे, नागपूर, मुंबई, पिंपरी चिंचवड, नाशिक पण मराठवाड्यासारखा जो भाग आहे जिथं आमच्या भागातले हजारो तरुण रोजीरोटीसाठी काम करण्यासाठी आपलं घरदार सोडून, आपलं आईवडिलांना सोडून, आपलं मूळ गाव सोडून कामासाठी पुण्या मुंबईला जावं लागतं. आमच्याकडे MIDC आहेत पण उद्योग नाहीत. मग ह्या उद्योगासाठी धाराशिवची MIDC कौडगावचे अध्यक्ष महोदय 2013ला त्याचं भूसंपादन झालेलं आहे. 10-11 वर्ष झालं, जवळपास 300-350 हेक्टर जमीन शिल्लक आहे आता ती. पण 11 वर्ष झालं तिथं एकही उद्योग आला नाही. सोलरचा उद्योग आला, सोलरमधून रोजगार निर्मिती होत नाही. परंतु या उद्योगासाठी जसं तुम्ही बाकीच्या ठिकाणी सुविधा देता तसा ग्रामीण भागात धाराशिवसारख्या ठिकाणी सुद्धा उद्योगांना वेगळ्या सुविधा दिल्या, तिथल्या रेट जर कमी केले. अध्यक्ष महोदय, आमच्या MIDCतल्या प्लॉटचा रेट भिगवणपेक्षा जास्त आहे, सोलापूरपेक्षा जास्त आहे. मग कसं कोणी येईल आमच्याकडे? एकतर लांब यायला कुठलाच उद्योग तयार होत नसतो आणि अशा वेळेस जर MIDCचे भूखंडाचे भावच जास्त असतील तर अशा ठिकाणी कोण येईल हे मला विचारायचं आहे. अध्यक्ष महोदय, कृषी विभागाच्या बाबतीत अजून एक गोष्ट सांगतो. आता जसं मुख्यमंत्री सोलारच्या बाबतीत पुरवठादारांची लिस्ट तयार केली आणि पुरवठादारांना सांगितलं, शेतकऱ्यांना ऑप्शन दिला की यांच्याकडनंच तुम्ही खरेदी करायची, त्याच पद्धतीनं कृषी विभागाच्या बाबतीत सुद्धा पुरवठादारांची यादी करण्याचं, म्हणजे त्या ठिकाणी ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, शेडनेट असेल, पॉलीहाऊस असेल, शेततळ्याचा कागद असेल किंवा कुठलीही कृषी निविष्ठा असेल, याची पुरवठादाराची यादी तयार केली. या यादी तयार करताना ज्यांना त्या यादीत घ्यायचंय अशा एका तुमच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना, निवृत्त झालेल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यामार्फत कोट्यावधी रुपये त्या कंपनीकडनं गोळा केलेले आहेत अध्यक्ष महोदय, आणि शेतकऱ्यांपुढे ऑप्शन ठेवला नाही. त्यामुळं अध्यक्ष महोदय मला एवढंच सांगायचंय, आणि त्या यादीचा रिव्ह्यू घेण्यासाठी सुद्धा म्हणून अजून त्या शेतकऱ्यांकडे पुरवठादाराकडनं पैसे गोळा केले. त्यामुळं अध्यक्ष महोदय, कृषी विभाग असेल किंवा मुख्यमंत्री सोलार योजना असेल, ह्यात तुम्ही पुरवठादाराची यादी करताना त्या पुरवठादाराकडून कोट्यवधी रुपये सरकारचे दलाल गोळा करतात, ह्याबाबत सुद्धा अध्यक्ष महोदय कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि ज्या ज्या चांगल्या कंपन्या आहेत ह्याच त्यामध्ये आल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, मला एक सांगा, आठवण करून द्यायची आहे, परवा आपल्या एका सन्मान्य विधानसभेच्या सदस्यांचं आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये तिथल्या निकृष्ट आहाराबद्दल तक्रार झाली. लगेच FDAनं कारवाई करत ते उपाहारगृह सील केलं. परंतु अध्यक्ष महोदय, आमच्या जिल्ह्यात शालेय विद्यार्थ्यांना मिलेट न्यूट्रिएंट बार याचे कमीत कमी 15 ते 20 तक्रारी आजपर्यंत आल्यात. मग तुम्ही एखाद्या आमदारांना जर निकृष्ट जेवण दिलं तर लगेच त्याच्यावर कारवाई करता, FDA कारवाई करतं, सील करतं. मला सरकारला विचारायचं, तुमच्यामध्ये हिंमत आहे का मिलेट न्यूट्रिएंट बारचा जो कंत्राटदार आहे त्याच्यावर कारवाई करायची हिंमत आहे का? 15 ते 20 तक्रारी आहेत. आमच्या जिल्ह्यात पूर्ण पुरवठा मिलेट न्यूट्रिएंट बारचा थांबलेला आहे.
म्हणजे आमदाराला एक न्याय आणि सर्वसामान्य गोरगरिबाची लेकरं जिथं शिकतात त्यांना आळ्या असलेले मिलेट न्यूट्रिएंट बार तुम्ही खायला देता, हा दुजाभाव का? त्यामुळे तुम्ही जो आमदारांसाठी जो न्याय लावता तो सर्वसामान्य माणसासाठी लावणार का, हे मला अध्यक्ष महोदय विचारायचं आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्याच्या मुलींच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत सांगायचं झालं, बऱ्याच मुली अशा आहेत, आता मुलींच्या शिक्षणाचा उल्लेख येत आहे की त्यांना आपल्या गावावरून दुसऱ्या गावाला जायला चालत जावं लागतं, बसची व्यवस्था नाही. मागच्या काळात काही काळात सरकारनं त्यांना सायकली दिल्या होत्या. माझी विनंती आहे की त्यांच्यासाठी सुद्धा सायकली दिल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आहे. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं की त्यांचं आजोळ हे माझ्या जिल्ह्यातलं चोराखळी हे गाव आहे. आपण एवढं त्यांच्यासाठी काम करतोय, त्यांच्या स्मारकासाठी निधी देतोय. चोराखळी गावाला सुद्धा तिथं एक त्यांचं स्मारक होण्यासाठी शासनानं निधीची तरतूद करावी ही विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या आपल्या राज्य शासनामार्फत अहिल्यादेवी होळकर असेल, यशवंतराव चव्हाण घरकुल योजना असेल, बाकीच्या ज्या योजना घरकुलात चालू केल्या होत्या, ह्या घरकुलाच्या योजनेसाठी सुद्धा आपण एक मध्यंतरी GR काढला आणि ह्या सगळ्याला नवीन मान्यता द्यायची नाही असं शासनानं सांगितलं. मग आपण एका महापुरुषांच्या नावाने एवढ्या मोठ्या घोषणा करतो, योजना चालू करायचं म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला त्यांना नवीन मान्यता देऊ नका असा शासन निर्णय हे 25/4/25लाच ग्रामविकास विभागाने काढला आहे. हे असा का? एका बाजूला त्यांच्या नावावर मतं घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला त्या योजना आपण नाही पंतप्रधान आवास योजनेतून घेऊ म्हणून त्या योजना थांबवायच्या. हे जे विसंगत वागणं आहे शासनाचं, हे अध्यक्ष महोदय हे चुकीचं आहे. अध्यक्ष महोदय, मला शेवटचा शेतकरी कर्जमाफीविषयी बोलायचं आहे. शेतकरी कर्जमाफीच्या बाबतीत सन्माननीय मुख्यमंत्री म्हणले योग्य वेळ आणि नियम. आता शासनाची हालचाल दिसते की यासाठी कमिटी स्थापन करायची. मला एकच विचार आहे शासनाला की आजपर्यंत ज्या एवढ्या कर्जमाफ्या झाल्या त्यात कुठं शासनानं कमिटी स्थापन केली होती का? त्यात अभ्यास करायची गरज काय? रोज शेतकरी आत्महत्या करतोय, रोज शेतकरी त्या ठिकाणी कर्जबाजारी झालेला आपल्यासमोर टाव फोडतोय कर्जमाफीसाठी. आपण आश्वासन दिली होती, मग ह्याला समिती कसली? त्यामुळं समितीची असली सोपस्कार तुम्ही गोष्ट न करता शेतकऱ्यांना थेट कर्जमाफीची घोषणा करावी एवढीच विनंती करतो आणि ह्या ठरावाला विरोध करून माझा शब्द संपतो.
सन्माननीय सदस्य रमेशजी बोरनारे साहेब.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी 293च्या प्रस्तावाचं समर्थन करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि हे वाक्य डोळ्यासमोर ठेवून शेतकरी सुखी तर राज्य सुखी हे वाक्य डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र शासन या ठिकाणी गेल्या काही वर्षापासून त्या ठिकाणी काम करत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्याचं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करणार आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतीमालाला भाव मिळावे आणि शेतीचा खर्च कमी करावा यासाठी या महाराष्ट्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा त्या ठिकाणी वापर होतोय. आणि मी निश्चित सांगेल का मी एक शेतकरी कुटुंबाचा त्या ठिकाणी असल्यामुळं या आधुनिक तंत्राचा निश्चित आमच्या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा होतोय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी काही दिवसापूर्वी जलयुक्त शिवार योजना त्या ठिकाणी 14 ते 19ला पुढे आली आणि या जलयुक्त शिवार योजनेमधून अनेक चांगले कामं शेतकऱ्यांसाठी सिंचनासाठी त्या ठिकाणी घेण्यात आले. परंतु अध्यक्ष महोदय, 19ला जे नवीन सरकार आलं, या सरकारने जलयुक्त शिवार योजनेमध्ये कसा भ्रष्टाचार झाला हे त्या ठिकाणी पुढे आणलं. परंतु अध्यक्ष महोदय, ही योजना शेतकऱ्यांसाठी किती चांगली योजना आहे हा भाग त्यामधून त्यांनी त्या ठिकाणी काढून टाकला. आणि म्हणून परत एकदा 2022ला मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेबांचं सरकार आलं, त्यावेळेस फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी या सरकारमध्ये होते आणि त्यांनी परत एकदा एक निर्णय घेतला का शेतकऱ्यांना सिंचनाचा प्रश्न जर सोडायचा असेल तर जलयुक्त शिवार योजना परत एकदा आपण त्या ठिकाणी चालू केली पाहिजे. मी तमाम शेतकऱ्यांच्या वतीने खऱ्या अर्थाने या निर्णयाचं त्या ठिकाणी स्वागत करणार आहे. अध्यक्ष महोदय, ही योजना जवळजवळ 5000 गावामध्ये त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि अत्यंत चांगला निर्णय या शेतकऱ्यांच्या बद्दल त्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे.
अध्यक्ष महोदय, नदी जोड प्रकल्प आणि पश्चिम वाहिन्याचं नद्याचं पाणी वळवण्याचा निर्णय आता माझ्या अगोदर काही सन्माननीय सदस्य बोलले की याचा DPR तयार नाही, ही योजना फसवी योजना आहे. परंतु अध्यक्ष महोदय, निश्चित शेतकऱ्याला वरदान ठरणारी ही योजना त्या ठिकाणी हे प्रामुख्याने त्या ठिकाणी मी सांगणार आहे. मी सन्माननीय सदस्यांना सांगेल का DPR तयार होईल, 5 वर्ष सरकार स्थिर सरकार चालवण्याचं धोरण त्या ठिकाणी घेतलंय, निश्चित DPR तयार होईल आणि पश्चिम वाहिनी नद्याचं पाणी हे 54.70 TMC पाणी आपल्याला त्या ठिकाणी मराठवाड्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. एक अत्यंत शेतकऱ्यांसाठी एक मोठी योजना राबवण्याचा निर्णय या सरकारने घेतला. मी स्वागत करतो, लवकरात लवकर DPR तयार होईल. आम्ही सर्व मराठवाड्याचे आमदार त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गोदावरी खोऱ्याचे मंत्री असू द्या, त्यांच्या पाठीमागं लावून ही योजना त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेण्याचं काम आम्ही मराठवाड्याचे आमदार तुमच्यासह आपण त्या ठिकाणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, 1 रुपयामध्ये पीक विमा, मी त्यावर खूप काही बोलणार नाही, परंतु प्रसंग कसे कसे घडत गेले जेव्हा ही योजना नव्हती. अध्यक्ष महोदय, 2021-22 ला महाराष्ट्राच्या किती शेतकऱ्यांनी विमा काढला, तर आकडेवारी त्या ठिकाणी माझ्या समोर आली का महाराष्ट्रामध्ये 96 लाख शेतकऱ्यांनी त्यावेळेस विमा काढला का ज्यावेळेस 1 रुपयामध्ये पीक विमा नव्हता. योजना लागू झाली 22-23 मध्ये 1 कोटी 4 लाख शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विमा काढला. 23-24 ला 2 कोटी 42 लाख शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विमा काढला. 24-25 मध्ये 2 कोटी 11 लाख शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विमा काढला. आणि मग इतकी चांगली योजना या सरकारने जर शेतकऱ्यांसाठी जर आणली असेल तर हे सरकार शेतकऱ्यांसाठी काम करणारं सरकार आहे आणि शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने केंद्रस्थानी विकासासाठी मानून ठरणार का हे सरकार आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने या ठिकाणी मी सांगेल का मातोश्री पानंद रस्ते झाले या ठिकाणी, बाकी कुठे काय घडलं मला माहित नाही, परंतु माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वस्ती तिथं रस्ता करण्याचं काम त्या ठिकाणी या योजनेमधून त्या ठिकाणी मी केलं. 1200 किलोमीटरचं रस्ते या सरकारने त्या ठिकाणी केले या 2-2.5 वर्षामध्ये. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वतीने मातोश्री पानंद रस्ते असू द्या, विहिरी असू द्या, गायगोठे असू द्या, शेततळे असू द्या, मी खऱ्या अर्थाने स्वागत करणार आहे. अध्यक्ष महोदय, सौर ऊर्जेच्या बाबतीमध्ये जर बोलायचं ठरलं तर सरकारने ठरवलं का आमचा शेतकरी त्या ठिकाणी रात्री पाणी भरतोय आणि जर खऱ्या अर्थाने दिवसा लाईट त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला जर असेल तर आमचा शेतकरी सुखी समाधान.